आणि ही दृश्य आपण पाहतोय, मनोज जरांगे पाटील हे धनंजय देशमुख यांच्या भेटीला गेलेले आहेत. काल जे धक्कादायक बारा फोटो समोर आले आणि त्यानंतर संतोष देशमुख यांना ज्या क्रूरपणाने मारहाण केलेली आहे त्याचे फोटो हे समोर आल्यानंतर प्रत्येकजण हळहळ व्यक्त करत आहे. मनोज जरांगे पाटील हे धनंजय देशमुख यांच्या भेटीला गेलेले आहेत. काल अतिशय धक्कादायक असे फोटो मारहाणीचे आले आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे आणि सोबतच सरकारवरती देखील टीका केलेली आहे. अशा लोकांना कठोरात कठोर फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणीही मनोज जरांगे पाटील यांनी केलेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, कालच्या फोटोनंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला आहे. ज्या पद्धतीनं देशमुख संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली आणि त्याचं सगळं चित्रीकरण करण्यात आलं, त्यानंतर सर्व स्तरातून निषेध व्यक्त होत आहे. आपण ही थेट दृश्य पाहतोय, मनोज जरांगे पाटील हे धनंजय देशमुख यांच्या भेटीला आलेले आहेत. विजय,
अतिशय धक्कादायक फोटो जे आहे ते काल संतोष देशमुख यांच्या हत्येतील माध्यमावरती आलेले, त्यामुळे कुठेतरी देशमुख कुटुंब जे आहे ते यामध्ये संपूर्ण खचल्याचं आपण पाहायला मिळालं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचे पडसाद जे आहे ते काल रात्रीपासून पाहायला मिळत आहे. आज देखील मनोज जरांगे पाटील जे आहे ते आता मस्साजोगमध्ये दाखल झालेले आहे. काल संतोष देशमुख यांना बेदम मारहाण केल्यानंतरचे जे फोटो आहे ते पहिल्यांदाच कुठेतरी आता माध्यमाच्या हाती लागलेले. ते फोटो जे आहे ते आता अतिशय निघृणपणे जे आहे ते संतोष देशमुख यांना मारहाण करण्यात आलेले, लोखंडी रॉड असेल किंवा पाईप असेल यांनी मारहाण करण्यात आलेले. त्याच फोटो पाहून जे आहे ते आज देशमुख कुटुंब जे आहे ते आता देशमुख कुटुंबांना मोठा धक्का या फोटोमधून बसल्याचा पाहायला मिळत आहे. त्यामुळे आज मनोज जरांगे पाटील हे त्या ठिकाणी धीर देण्यासाठी आता मस्साजोगमध्ये दाखल झालेले आहे. धनंजय देशमुखांनी जे आहे ते आता रात्रीपासून जो आहे तो त्यांनी धीर देखील सोडल्याचं आपल्याला यामध्ये पाहायला मिळत आहे. तर आज मनोज जरांगे पाटील यांना पाहत असताना धनंजय देशमुख असतील हे आता मनोज जरांगे पाटील यांच्या गळ्याभेट घेऊन त्या ठिकाणी मोठा आक्रोश करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता कुठेतरी हे फोटो माध्यमावरती आल्यानंतर अतिशय जनावरांप्रमाणे जे आहे ते धनंजय देशमुख यांना मारहाण झाली असल्याचं या फोटोमधून दिसत आहे. आणि हे कृत्य जे आहे ते अतिशय धक्कादायक घटना ही म्हणावं लागेल, कारण पहिल्यांदाच हे फोटो जे आहे ते माध्यमावरती आले. तेजस,
अगदी विजय, पण याचे पडसाद आज महाराष्ट्रभर आपल्याला पाहायला मिळणार आहेत. बीड जिल्ह्यामध्ये काही संघटनांनी बीड बंदची हाक देखील दिलेली आहे. या सगळ्या संदर्भात काही अपडेट आहेत का? आणि मनोज जरांगे पाटील हे धनंजय देशमुख यांची भेट घेतल्यानंतर काही पत्रकार परिषद घेण्याची शक्य आहे का?
नक्कीच तेजस, जर पाहिलं तर आता मनोज जरांगे पाटील जे आहे ते मस्साजोगमध्ये दाखल झालेले आहेत आणि जे काल फोटो व्हायरल झाले या फोटोमध्ये जे आहे ते अतिशय बेदम मारहाण झालेले आहे आणि याचे पडसाद जे आहे ते आता बीड जिल्ह्यामध्ये उठताना आपल्याला पाहायला मिळतात. आज बीड जे आहे ते बंद ठेवण्याचं आवाहन देखील आता बीड मराठा संघटनेकडून जे आहे ते करण्यात आलेलं आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवरती आज बीड देखील बंद पाळल्या जाणार आहे. तर मनोज जरांगे पाटील हे देखील आता मस्साजोगमध्ये देशमुखांची भेट घेणार आहे.
त्यांना त्या ठिकाणी धीर देणार आहे. त्यानंतर माध्यमाशी देखील ते संवाद साधू शकतात. मात्र रात्री जर पाहिलं गेलं तर धनंजय मुंडे विरोधात जे आहे ते मनोज जरांगे पाटील यांनी बोलल्याचे पाहायला मिळालेले आहे. संपूर्ण मोर्चा जो आहे तो धनंजय मुंडे असल्याचा आरोप जो आहे तो स्वतः जरांगे पाटील यांनी केला होता, कारण यांना एवढी बेदम मारहाण करण्यात आली होती. त्यानंतर त्याचे व्हिडिओ आणि चित्रीकरण जे आहे ते करण्यात आले, त्याचे फोटो घेण्यात आले असल्याचे यामध्ये पाहायला मिळालेले आहे. आणि संतोष देशमुख यांना अतिशय बेदम मारहाण करण्याचे जे आहे ते चित्र यामध्ये करण्यात आलेले आहे. आता सध्या जरांगे पाटील हे त्यामध्ये भेटलेले आहेत आणि अतिशय आता रातपासून पाहिलं गेलं तर धनंजय देशमुख जे आहे ते आक्रोश करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. देशमुख कुटुंब जे आहे ते संपूर्ण आक्रोश यामध्ये करत आहेत आणि त्यासाठी आज जर पाहिलं गेलं तर बंदची हाक जी आहे ती देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता या बीड बंदमध्ये आता सगळ्यांचा सहभाग असणार आहे. आता थोड्या वेळामध्ये मनोज जरांगे पाटील हे माध्यमाशी संवाद देखील करणार आहेत.
अगदी विजय, अतिशय क्रूर हत्या ही संतोष देशमुख यांची करण्यात आली आणि त्याचे पंधरा फोटो आणि काही व्हिडिओज देखील समोर आल्यानंतर प्रत्येकजण ह्या सगळ्या घटनेचा निषेध करतोय. सुरेश धस देखील ह्या ठिकाणी येण्याची शक्यता वर्तवली जाते. सुरेश धस देखील देशमुख कुटुंबियांची भेट घेण्याची शक्यता आहे. आज नेमकं बीडमध्ये कशा पद्धतीच्या घटना आपल्याला पाहायला मिळतील, कारण संपूर्ण महाराष्ट्रभर याचा संताप आणि उद्रेक आज पाहायला मिळणार आहे. कारण ज्या पद्धतीनं काल फोटो समोर आले, माध्यमांनी ते फोटो दाखवले आणि सोशल मीडियामध्ये फेसबुक ट्विटरवरती देखील एक वेगळ्या प्रकारचा उद्रेक आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळाला. मनोज जरांगे पाटील हे स्वतः हॉस्पिटलमध्ये असताना देखील त्यांनी आज सकाळी येऊन देशमुख कुटुंबियांची भेट घेतानाची हे दृश्य आपण पाहतोय. आज नेमके बीडमध्ये कशा घटना आणि कसा उद्रेक आपल्याला आजच्या दिवशी पाहायला मिळेल विजय?
नक्कीच ते जर पाहिलं तर अतिशय धक्कादायक हे फोटो जे आहे ते माध्यमाकडे आले होते आणि माध्यमांनी फोटो दाखवल्यानंतर त्याचा संताप आहे तो संपूर्ण महाराष्ट्रभर पाहिला होता. राजकीय नेत्यांनी देखील हे फोटो जे आहे ते आता माध्यमावरती सोशल मीडियावरती पोस्ट केलेले आहे. या घटनेचा जो आहे तो निषेध त्यांनी व्यक्त केलेला आहे. आज भाजपाचे आमदार सुरेश हे देखील आज जे आहे ते धनंजय देशमुख यांची भेट घेण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे. सध्या तरी मनोज जरांगे पाटील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. मात्र आज अधिवेशनामध्ये देखील हाच मुद्दा जो आहे तो गाजणार आहे, कारण अतिशय बेदरमपणे जे आहे ते धनंजय देशमुख सॉरी संतोष देशमुख यांना मारहाण करण्यात आलेली आणि तोच मुद्दा अधिवेशनामध्ये गाजणार आहे. त्यावरती जर पाहिलं गेलं सुप्रिया सुळे यांनी देखील यामध्ये पोस्ट केलेले आहेत. काही दिवसापूर्वी जे आहे खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील देशमुख कुटुंबाची भेट घेतली होती, सुरेश धस यांनी भेट घेतली होती आणि त्याच अनुषंगाने खासदार बजरंग सोनवणे हे देखील आज मस्साजोगमध्ये जाऊन देशमुखांना धीर देण्याचा अंदाज जो आहे तो वर्तवला जात आहे, कारण अतिशय धक्कादायक घटना ही घडलेली आहे आणि आतापर्यंत फोटो जे आहे ते गोपनीय होते. मात्र सीआयडीने जे आहे एसआयटीने जे आहे हे फोटो आता दोष आरोपपत्रामध्ये जोडण्यात आले. त्यानंतर आता हे फोटो जे आहे ते माध्यमांच्या हाती लागले आणि त्यानंतर माध्यमांनी हे फोटो दाखवल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक खळबळ उडालीची पाहायला मिळालेली आहे आणि अतिशय धक्कादायक आणि बेदम मारहाण यामध्ये करण्यात आलेली आहे. त्यामुळे एखाद्या जनावरांना आपण या पद्धतीने मारहाण करणार नाही अशी मारहाण जी आहे संतोष देशमुख यांना करण्यात आली होती. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जे आहे ते आता भावूक झाल्याचा पाहायला मिळतात आणि याचा आक्रोश जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करताना पाहायला मिळतोय. तेजस,
अगदी विजय, धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची देखील परवापासून चर्चा आहे. करुणा मुंडे यांनी पोस्ट केली आहे. मात्र काल जे धक्कादायक फोटो आल्यानंतर ही जी भावना होती धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची ती अधिक तीव्र झाली आहे. त्यामुळे आज खूप मोठ्या घडामोडी घडू शकतात धनंजय मुंडे यांच्या संदर्भातील, तर दुसरीकडे या सगळ्या घटनेचा निषेध करण्यासाठी काही आंदोलन देखील आणि मोर्चे देखील होऊ शकतात. विजय.
नक्कीच तेजस, जर पाहिलं आपण अधिवेशन सुरू आहे त्यामध्ये कालच जे आहे सुरुवातीला धनंजय मुंडेंचा राजीनाम्याची मागणी जी आहे ती मागील संतोष देशमुख यांची हत्या झाली त्याच्यापासून धनंजय मुंडेंचा राजीनाम्याची मागणी जी आहे ती करण्यात येत होती. राजकीय नेत्यांनी देखील हा प्रश्न जो आहे तो उचलून धरला होता, मात्र धनंजय मुंडेंचा राजीनामा आतापर्यंत घेण्यात आला नाही. दोन दिवसापूर्वीच करुणा शर्मा आणि मुंडे यांनी जे आहे ते प्रश्न देखील उपस्थित केला होता, धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला जाईल असं देखील त्यांनी म्हणलं होतं. मात्र आता का संतोष देशमुख यांचे फोटो जे आहे ते बेदम मारहाण करताना फोटो जे आहे ते आता व्हायरल झालेले आहेत. या माध्यमातूनच आज धनंजय मुंडेवरती कुठेतरी त्यांच्या अडचणी ज्या आहेत ते वाढताना पाहायला मिळणार आहे. आज धनंजय मुंडेंचा राजीनाम्यासाठी आज अधिवेशनामध्ये देखील आता मुद्दा हा उचलला जाऊ शकतो, कारण यापूर्वी भाजपाचे आमदार सुरेश धस असतील, बजरंग सोनवणे असतील, संदीप क्षीरसागर असतील किंवा सुप्रिया सुळे असतील यांनी देखील हे प्रश्न जे आहे ते उचलून धरला होता आणि धनंजय मुंडेंनी नैतिकतेच्या प्रश्नावरती हा राजीनामा द्यावा असं त्यांनी म्हणलं होतं. मात्र आता कुठेतरी वाल्मिक कराड असेल, वाल्मिक कराडांचं नाव जे आहे ते यापूर्वी आतापर्यंत यामध्ये घेण्यात आलं नव्हतं. मात्र अचानक जर पाहिलं गेलं तर एसआयटीने जे आहे ते दोष आरोपपत्र दाखल केलं, त्यामध्ये वाल्मिक कराडाचा हा संपूर्णतः मास्टरमाइंड मुख्य सूत्रधार असल्याचं एसआयटीच्या तपासामध्ये निष्पन्न झालं होतं आणि त्यानंतर एसआयटीने देखील आता हे पुरावे केले. मात्र वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेंचे निकटवर्ती आहे आणि त्यामुळे आता धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी सर्व स्तरावरून करण्यात येत होती. आज जर धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला नाही तर बीडमध्ये देखील आज अनेक संघटना ज्या आहेत त्या रस्त्यावरती उतरू शकतात असा अंदाज जो आहे तो आता वर्तवला जातोय. तेजस,
अगदी विजय, मस्साजोगमध्ये सगळ्या ग्रामसभेचा आणि अर्थातच तिथल्या ग्रामस्थांचा हा फोटो पाहिल्यानंतर अधिक तीव्र भावना व्यक्त करण्यात आलेल्या आहेत. त्यांनी ह्या सगळ्या घटनेचा निषेध देखील केलेला आहे. ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांनी सांत्वनपर भेट आता धनंजय देशमुख यांची घेतलेली आहे, मात्र या सगळ्यावरती आज ग्रामस्थांची काही यावरती चर्चा झाल्यानंतर पुढची भूमिका नेमकी काय असेल आता ग्रामस्थांची? याआधी देखील आपण आंदोलन मोर्चे पाहिलेले आहेत, तरी देखील अशा ह्या सगळ्या प्रकरणामध्ये राजकीय हस्तक्षेप आपल्याला वेळोवेळी पाहायला मिळाला. मात्र एका सरपंचाची अशी निर्घृणपणे क्रूरपणे हत्या केली जाते आणि अशा एका कुटुंबाला आपल्या भावासाठी किंवा मग आपल्या एका ग्रामस्थासाठी एवढ्या पद्धतीनं न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये राहावं लागतं. एक ह्या सगळ्या याच्यावरून आज मस्साजोगमध्ये नेमकं ग्रामस्थांची काय चर्चा असेल किंवा मग ह्या घटनेचा कशा पद्धतीने निषेध करण्यात येईल?
नक्कीच तेजस, जर पाहिलं तर आता मस्साजोगकर जे आहे ते आता सध्या मनोज जरांगे पाटील यांच्यासाठी जे आहे ते त्या ठिकाणी बसलेले आपल्याला एकत्र पाहायला मिळत आहे आणि यामध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणी जे आरोपी आहे कृष्णा आंधळे हा अद्यापही फरार आहे, त्याला तातडीने अटक करावी अशी मागणी करण्या घेऊनच जे आहे ते मस्साजोगकरांनी अन्नत्याग आंदोलन जे आहे ते मस्साजोगमध्ये दोन दिवसापूर्वी केल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र यामध्ये उज्ज्वल निकम यांची नियुक्ती जी आहे ती देखील झाली होती या प्रकरणामध्ये आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी हा चार्जशीट जो आहे तो न्यायालयामध्ये दाखल करण्यात आला. त्यामुळे आज मस्साजोगकर जे आहे ते आज आक्रमक होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे, कारण अतिशय क्रूरपणे संतोष देशमुख यांना मारहाण करण्यात आली होती आणि त्याची निर्घृण हत्या जी आहे ती यामध्ये करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता मस्साजोगकर काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे.
अगदी विजय, आपण पाहतोय जे हे आरोपी आहेत याच्यामध्ये कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे, त्यामुळं या सगळ्या घटनेवरून आता पुन्हा एकदा उद्रेक होण्याची शक्यता आहे, कारण इतर आरोपींनी ज्या पद्धतीनं मारलेलं आहे त्याचे फोटो आता चार्जशीटमधून समोर आलेले आहेत. हे संपूर्ण महाराष्ट्रभर याचा संताप आपल्याला पाहायला मिळतोय. कृष्णा आंधळे हा अजून फरार आहे, त्यामुळं कुठेतरी पोलिसांच्या भूमिकेवरती वेळोवेळी या सगळ्या प्रकरणामध्ये संशय व्यक्त केला जात होता. कृष्णा आंधळे याच्या सगळ्या अटकेच्या मागणीसाठी आज नेमकी काय भूमिका असणार आहे या सगळ्यांची?
नक्कीच तेजस, जर पाहिलं तर कृष्णा आंधळे हा अनेक दिवसापासून फरार आहे. हत्या झाल्यापासून कृष्णा आंधळे आलेला नाही. मात्र यामध्ये जे आहे ते संतोष देशमुखांचे बंधू जे आहेत धनंजय देशमुख यांनी थेट पोलिसांवरतीच प्रश्नार्थक चिन्ह जे आहे ते उपस्थित केले होते. आरोपी जो आहे तो पोलिसांच्या समोरून पळून जात असल्याचा देखील आरोप जो आहे तो त्यांनी केला होता. त्यानंतर पोलीस यंत्रणेमध्ये जे आहे ते अनेक खालीवर खलबते करण्यात आले होते. त्यानंतर आज कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे, त्याला तातडीने अटक करावी हीच मागणी मस्साजोग करणार आहेत आणि संपूर्ण प्रकरण जे आहे ते फास्टॅग कोर्टावरती चालवून संपूर्ण आरोपींना जे आहे ते तातडीत फाशी शिक्षा व्हावी अशी मागणी घेऊन मस्साजोगकर हे आता काय भूमिका घेते पाहणं महत्वाचं असणार आहे. काही दिवसाचा अल्टिमेट जो आहे तो मस्साजोगकरांनी दिला होता. यामध्ये अनेक मागण्या ज्या आहेत त्या मस्साजोगकरांनी केल्याचा पाहायला मिळाल्या होत्या. उज्ज्वल निकम यांची नियुक्ती देखील त्यामध्ये मागितली होती. मात्र दोन दिवसाच्या अन्नत्याग आंदोलनानंतर मस्साजोगकरांना जे आहे ते उज्ज्वल निकम यांची नियुक्ती जी आहे ती या प्रकरणात करण्यात आली होती. आणि त्यानंतर आता जर पाहिलं तर कृष्णा आंधळे याला देखील लवकर अटक करण्यात येईल असं आश्वासन जे आहे ते प्रशासनाच्या वतीने देण्यात आलं होतं. मात्र कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे आणि त्याला तातडीने अटक करावी अशी मागणी घेऊन आज मस्साजोगकर काय भूमिका घेते हे पाहणं महत्वाचं असणार आहे. सध्या तरी देशमुख कुटुंबाने जो आहे तो आपला धीर सोडल्याचा पाहायला मिळत होता. रात्रीपासून धनंजय देशमुख जे आहे ते ठाय मोकळून अडचणी आपल्याला यामध्ये पाहायला मिळत आहे. देशमुख कुटुंब जे आहे ते रात्रीपासून खचल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्यांना धीर देण्यासाठी आता मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्यांना त्या ठिकाणी सध्या धीर देताना पाहायला मिळते.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ. तर ही थेट दृश्य आपण पाहतोय, मनोज जरांगे पाटील हे धनंजय देशमुख यांच्या भेटीला आलेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्यावरती रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते, तरी देखील आज त्यांनी धनंजय देशमुख यांची सकाळी जाऊन भेट घेतलेली आहे. सांत्वनपर भेट घेण्यासाठी मनोज जरांगे पाटील हे देशमुख कुटुंबियांच्या घरी आलेले आहेत. सांत्वनपर ही भेट आपण थेट पाहतोय. कालचे फोटो आणि व्हिडिओ हे माध्यमांसमोर आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या हत्येचा, क्रूरपणे केलेल्या हत्येचा निषेध व्यक्त करण्यात येतोय. आरोपींविरोधात ज्या पद्धतीनं याआधी काही मोर्चे आणि आंदोलनं करण्यात आलेली होती, त्यामुळं पुन्हा एकदा हे फोटो आणि व्हिडिओ समोर येताच उद्रेक झालेला आहे. मनोज जरांगे धनंजय देशमुख यांच्या भेटीला आलेले आहेत. मनोज जरांगे पाटील हे काही वेळातच या सगळ्याबाबत आपली भूमिका मांडतील. मात्र काल देखील त्यांनी या फोटो आणि व्हिडिओ समोर आल्यानंतर संतोष देशमुख यांची कशा पद्धतीनं क्रूरपणे हत्या करण्यात आलेली आहे यावरती देखील त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. धनंजय मुंडे यांचा लवकरात लवकर राजीनामा घेतला जावा ही सगळ्याच मस्साजोगच्या आणि बीडमधल्या नागरिकांची मागणी आहे. तिथल्या नेत्यांची देखील हीच मागणी आहे. मात्र अजूनही धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला गेलेला नाही. आज यावरती सरकार काय निर्णय घेतंय, मुख्यमंत्री Devendra Fadnavis काय निर्णय घेत आहेत हे सगळं पाहावं लागेल. मात्र या सगळ्या कालच्या फोटो आणि व्हिडिओच्या नंतर जी संपूर्ण महाराष्ट्रभर संताप पाहायला मिळतोय त्याचा उद्रेक आज होण्याची शक्यता आहे. फोटो आणि व्हिडिओ समोर येताच जरांगे हे मस्साजोगमध्ये गेलेले आहेत आणि अगदी काही वेळातच मनोज जरांगे पाटील ह्या सगळ्या प्रकरणावरती पुन्हा एकदा आपली भूमिका मांडतील. विजय चिडे आपल्यासोबत जोडलेलेच आहेत. विजय, आपण पाहतोय मनोज जरांगे पाटील हे सांत्वनपर भेटीसाठी धनंजय देशमुख यांच्या घरी आलेले आहेत. काल जे फोटो आणि व्हिडिओ समोर आले आणि त्यानंतरचा हा सगळा उद्रेक आपण आज पाहतोय. मनोज जरांगे पाटील हे सकाळीच देशमुख यांच्या भेटीला आलेले आहेत.
नक्की तेजस, मनोज जरांगे पाटील जे आहेत ते रात्री आज पहाटेचे आहे ते देशमुखांच्या भेटीसाठी जे आहे ते मस्साजोगमध्ये दाखल झालेले आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे मनोज जरांगे पाटील यांची देखील प्रकृती जी आहे ती अत्यंत खालावलेली होती. काल त्यांना खासगी रुग्णालयामध्ये छत्रपती संभाजीनगर उपचारासाठी दाखल देखील केलं होतं. मात्र सायंकाळी जे आहे ते संपूर्ण फोटो जे आहे ते संतोष देशमुखांचे व्हायरल झाले, माध्यमांसमोर आले. ज्यावेळेस माध्यमांनी हे फोटो दाखवले त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो आहे तो आक्रोश निर्माण केला गेला आणि त्यानंतर स्वतः मनोज जरांगे पाटील हे आज सकाळी सहा वाजता जे आहे ते देशमुखांच्या भेटीसाठी त्या ठिकाणी रवाना झालेत आणि धनंजय देशमुखांचे सांत्वन जे आहे ते त्या ठिकाणी करताना पाहायला मिळत आहे. कारण हे फोटो जे आहेत ते आकृती निघृणपणे जे आहे ती देशमुखांची हत्या केल्याचे यामध्ये दिसून येत आहे. अतिशय बेदम जे आहे ते मारहाण करूनच देशमुखांना जे आहे ते मारल्याचे यामध्ये दिसत आहे. त्यामुळे संपूर्ण पडसाद जे आहे ते महाराष्ट्रभर आपल्याला यामध्ये पाहायला मिळत आहे. कालपासूनच जे प्रकरण जे आहे ते अतिशय बिघडल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे धनंजय देशमुख असतील किंवा ते देशमुख कुटुंब असेल हे संपूर्ण कालपासून जे आहे ते खचून गेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या डोळ्यामध्ये कुठेतरी या घटनेचे फोटो ज्यावेळेस बघितले त्यावेळेस अश्रू येताना पाहायला मिळत आहेत. स्वतः मनोज जरांगे पाटील हे देखील आज मस्साजोगमध्ये आहेत आणि देशमुखांची भेट घेतल्यानंतर त्यांच्या डोळ्यामध्ये देखील अश्रू जे आहे ते येताना यामध्ये पाहायला मिळत आहे. अतिशय निघृणपणे जे आहे ते धनंजय सॉरी संतोष देशमुख यांना मारहाण करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील हे भेट घेत आहे. थोड्याच वेळामध्ये बजरंग सोनवणे देखील देशमुखांना धीर देण्यासाठी हा सांत्वन करण्यासाठी त्या ठिकाणी जात आहे. मागील एक तासापासून जरांगे पाटील हे मस्साजोगमध्ये दाखल झालेले आहेत आणि आता धनंजय देशमुख जे आहे ते अतिशय त्यावेळेस अल्पपासून जर पाहिलं गेलं तर भावूक झाल्याचं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि मनोज जरांगे पाटील देखील त्यांची भेट घेत आहे. मात्र आता कुठंतरी घटना जी आहे ती अतिशय निर्घृणपणे झाल्याचा आरोप म्हणजे घटना पाहायला मिळत आहे. अतिशय बेदम जे आहे ते यामध्ये मारहाण केलेले आहे. विशेष म्हणजे आरोपीने जे प्रकरण केलं, याचं कृत्य केलं, याचं व्हिडिओ चित्रीकरण देखील त्यांनी केलेलं आहे. यामध्ये व्हिडिओ कॉल केलेला आहे, तर काही जणांनी फोटो देखील त्यामध्ये घेतलेले आहे. संतोष देशमुख यांना मारहाण करताना सेल्फीचा आनंद देखील या आरोपीने यामध्ये घेतल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे या आरोपींची मानसिकता काय असेल, त्यावेळेस स्वतः संतोष देशमुख यांचा जीव नेमकी काय मानला असेल असा प्रश्न आता महाराष्ट्रात उपस्थित झालेला आहे. आणि महाराष्ट्राला कुठेतरी काळीमा फासणारी ही घटना जी आहे ती मनुष्य जन्माला काळीमा फासणारी घटना ही म्हणावं लागेल. त्यामुळे याचे पडसाद जे आहे ते महाराष्ट्रभर उमटताना पाहायला मिळत आहे. आज बीड बंदची हाक जी आहे ती देखील देण्यात आलेली आहे. देशमुख जे आहे ते आपला धीर जे आहे ते देशमुख कुटुंबाने सोडताना पाहायला मिळत आहे. रात्री देखील माध्यमांसमोर बोलताना स्वतः धनंजय देशमुख जे आहेत त्यांनी देखील प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. मला जगावंसं वाटत नाही अशी प्रतिक्रिया जी आहे ती त्यांनी त्यामध्ये दिल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. देशमुख कुटुंब जे आहे ते अतिशय या फोटो पाहिल्यानंतर खचून गेल्याचं पाहायला मिळतंय. तेजस,
अगदी विजय, आपण गेल्या तीन महिन्यापासून देशमुख कुटुंबियांसोबत सातत्यानं त्यांच्यासोबत आपण ह्या सगळ्याबाबत प्रतिक्रिया घेतोय. मात्र ज्यावेळी हे फोटो बाहेर आले, ज्यावेळी फोटो हे समोर आले तेव्हा एका कुटुंबावर काय वेळ आली असेल हे आपण आत्ता या क्षणाला या सगळ्या चित्रांमधून पाहतोय आणि कालच्या घटनेनंतर पाहतोय. तीन महिन्यामध्ये बीड आणि मस्साजोगमध्ये ज्या पद्धतीच्या घटना संपूर्ण घडलेल्या आहेत, तुम्ही देखील ह्या सगळ्याचं वार्तांकन केलेलं आहे. देशमुख यांची हत्या ही आत्ताच्या महाराष्ट्राच्या नजीकच्या सगळ्यात क्रूरपणे हत्या झालेली आहे असं म्हणावं लागेल आणि यातील एकही आरोपी वाचता कामा नये अशीच भावना आज प्रत्येकाची असणार आहे हे फोटो समोर आल्यानंतर.
नक्कीच तेजस, जर पाहिलं तर संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी महाराष्ट्रामध्ये जे आहे ते मूक मोर्चा करण्यात आले, आज आक्रोश मोर्चा यामध्ये करण्यात आले. मात्र तरी देखील यातील आरोपी जो आहे कृष्णा आंधळे हा अद्यापही फरार आहे. त्याचबरोबर वाल्मिक कराड जो आहे तो स्वतः शरणागत या प्रकरणात गेला होता. मात्र एस I T आणि सी I D कडून जो आहे तो तपास देखील सुरू करण्यात आलेला आहे. मात्र या ज्या आरोपींनी खून केला त्या दिवशी या आरोपींना पळून जाण्यात ज्यांनी मदत केली, त्यांनी पैसे पुरवले, यांना देखील सह आरोपी या प्रकरणात करावा अशी मागणी जी आहे ती देशमुखांकडून करण्यात येत होती. मात्र ते आरोपी जे आहेत त्यांना सह आरोपी जे आहे ते यामध्ये न करण्यात आल्याचं पाहायला मिळालं. कुठेतरी यामध्ये अनेक नावे जे आहेत ते देशमुखांनी दिले होते. त्याचबरोबर हे जे आरोपी आहेत संतोष देशमुख यांना बेदम मारहाण करणाऱ्याला कुठेतरी जेलमध्ये व्ही I P treatment दिली जात असल्याचा आरोप देखील त्यांच्याकडून करण्यात पाहायला मिळाला होता. देशमुखांकडे याचे संपूर्ण पुरावे असल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. आणि आता ही अतिशय निगृह्णपणे जी आहे ती घटना म्हणावं लागेल, कारण जो कोणी हा फोटो पाहिल त्याला अतिशय वेदना ज्या आहेत त्या या फोटोतून होणार आहेत. कारण फोटोतून आपण विचार लावू शकत नाही अशी मारहाण जी आहे ती यामध्ये दिसत आहे. अक्षरशः तेरा ते चौदा फोटो आहेत आणि हे फोटो पाहिल्यावरतीच माणसाच्या डोळ्यामध्ये जे आहे ते अश्रू अनावर होऊ शकतात. तर आरोपींची मानसिकता त्यावेळेस काय असेल हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कारण जर एवढी बेदम मारहाण आपण एखाद्या व्यक्तीला करत असेल तर त्यावेळी त्या व्यक्तीचा जीव काय मानला असेल असा प्रश्न जो आहे तो आता संपूर्ण महाराष्ट्रकर जो आहे तो आता विचारताना पाहायला मिळत आहे. आणि याची पडसाद जे आहे ते संपूर्ण मस्साजोग थोडा तर महाराष्ट्रामध्ये करताना पाहायला मिळते. तेजस.
अगदी विजय, मन हेळावून टाकणारी ही सगळी दृश्य आहेत, फोटो आहेत आणि व्हिडिओ समोर आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर याचा संताप देखील आपल्याला पाहायला मिळतोय. धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. या सगळ्या बातमी संदर्भातले सविस्तर तपशील आणि अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.